फुले शाहू आंबेडकरांचं तत्त्वज्ञान बहुजन नेतृत्व तयार होईल. संजय एम देशमुख. आसेगाव पूर्णा. आज समाजात योग्य नेतृत्वाच्या अभावामुळे सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील ज्वलंत समस्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. समूहशक्तीचे महत्त्व लक्षात न घेतल्याने समाज दिशाहीन होत चालला आहे. संघटना मजबूत दिसून येत नाही, त्यामुळे सरकारवर उचित दबाव पडत नसल्याच्या संविधानविरोधी मनमानी कारभाराने लोकशाही धोक्यात आली आहे. त्यासाठी शाहू फुले आंबेडकरांना अभिप्रेत असलेले कार्यकर्ते निर्माण होणे ही काळाची गरज आहे. संघटन मजबूत करून समाजातील विषमता दूर करण्यासाठी शासनाला बाध्य करण्यासाठी समाजातील युवा शक्तीने पुढाकार घेतला पाहिजे. बुद्धिजीवी वर्गाने फुले शाहू आंबेडकर यांच्या तत्त्वज्ञानातून वैचारिक परिवर्तनाद्वारे विकास घडवून आणला पाहिजे. शाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक विचारांनी अनाचाराविरोधात संघर्ष करणारे युवा नेतृत्व तयार होऊ शकतात, असे प्रतिपादन लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख यांनी केलं आहे. राजमाता जिजाऊ बहुउद्देशीय संस्था पूर्णानगर आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ शाखा अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने पोहरा पूर्णा आसेगाव पूर्णा येथे आयोजित संजय सरवटकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित परिसंवादामध्ये ते बोलत होते. लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई या कार्यक्रमाच्या उद्घाटक तर भदंत बुद्धघोष महाथेरो अध्यक्षस्थानी होते. प्रमुख अतिथी म्हणून लोकस्वातंत्र्य उपाध्यक्ष प्रदीप खाडे, राष्ट्रीय पदाधिकारी पुष्पराज गावंडे, केंद्रीय सचिव राजेंद्र देशमुख उपस्थित होते. अमरावती जिल्हाध्यक्ष संजय बी देशमुख, अख्तर काझी, राहुल वाकपंजन, उद्योजक ॲडव्होकेट दीपक सरदार यांची यावेळेस विचारमंचावर प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांनी महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. संजय सरवटकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे हस्ते केक कापण्यात आला. त्यानंतर परिसंवादाला सुरुवात करण्यात आली. अनेकांनी या शाहू फुले आंबेडकर यांना अपेक्षित असे कार्यकर्ता या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय सरवटकर, संचालन YM Ramteke आणि आभार प्रदर्शन भारत वरठे यांनी केले. या कार्यक्रमाला लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ चांदूर शाखा, धामणगाव रेल्वे, अचलपूर तसेच जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी उपस्थित होते.